धक्कादायक घटना समोर येत आहे, ती म्हणजेच भरधाव डंपरने महिलेसह म्हशीला चिरडले. महिला व म्हशीचा जागीच मृत्यू. अभोणा नांदुरी रस्त्यावरील कुंडाणे येथील धक्कादायक घटना. आज दिनांक 28 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास अभोणा नांदुरी रस्त्यावरील कुंडाणे येथील मंदिराच्या समोर असलेल्या फरशीजवळ एका भरधाव डंपरनं महिला व म्हशीला चिरडले आहे. या अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आता समोर येत आहे. या धक्कादायक अपघाताबाबत प्राथमिक माहिती अशी की नांदुरीकडून आबोण्याच्या दिशेनं भरधाव वेगाने जात असलेल्या डंपरने प्रथमतः म्हशीला उडवल्यानंतर रस्त्याच्या कडेला एक महिला उभी असताना तिला चिरडले आहे. या भीषण अपघातात महिला व म्हशीचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. डंपर देखील रस्त्याच्या कडेला पलटी झाल्याचे पाहावयास मिळत आहे. तसेच या डंपरला पुढील बाजूस व मागील बाजूस कोणतीही नंबर प्लेट आढळून येताना दिसत नाही. या.